आई, आज आळूवडी बनवतेस का तू?
हो, वेगळ्या पद्धतीने बनवते.
वेगळ्या पद्धतीने?
हां.
ती कशी?
बघ ना मी कशी बनवते ते सांगते तुला मी कशी करायची ती.
चालेल.
हो, त्याच्यात आळूची पानं घेतल्या, ते 10-15 पानं येते. आळूची पानं घेतल्या, थोडंसं अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि लिंबू घेतले त्यात पिळायसाठी, आणि तीळ पण घेतल्या थोडंसं, हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि जिरं आणि ओवा, हे एवढं साहित्य घेतले. आणि मेन मुद्दा तर बेसन, हे बेसन पीठ घेतले. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं त्याच्यात. चल तर मग करूया तयारी.
हो. कट करून करणार आहेस तू?
हो, मस्त होती कट करून हां, असं आहे ना, बारीक कट करून घ्यायचं.
एक वेगळी पद्धत.
हे थोडंसं अद्रक आणि लसूण आणि ही 3 हिरव्या मिरच्या आपण बारीक करून घेऊयात. नाही, पहिलं आधी हेच बारीक करून घेते, म्हणजे बारीक होईल नाही का. हे बेसन आहे ना, ह्याच्यात टाकून घेत. पाणी का घेतलं थोडंसं खाली मी, कारण मग पीठ चिटकतं खाली, त्याच्यासाठी पाणी टाकून घेतलं मी. ह्याच्यात आहे ना हे हिरवी मिरचीने लसूण अद्रक कुटल्याला टाकून घेऊया त्या बेसनमध्ये. ह्याच्यात हे धना पावडर, लाल मिरची, धना पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद हे पण ह्याच्यात टाकून घेऊयात. हे आहे ना थोडंसं आपण बारीक करून घ्या आता, अर्ध काचं नाही का.
असं बारीक करून घेतले, म्हणजे बारीक पण नाही आणि आकच पण नाही, अर्ध काचं अर्ध काचं हे ना. थोडंसं
लिंबू पिळायचं.
हां, लिंबू पिळूयात आपण थोडंसं, म्हणजे एक दोन चार टिपकं नाही का, लय पण आंबट नको.
जर आपल्याला आंबूस आवडत असेल तर आपण जास्त टाकू शकतो ना?
टाकू शकतो. त्याला थोडंसं मीठ टाकून घेऊयात, थोडंसंच टाकून घेऊयात चवी.
आळूचे पानं,
ही आळूची पानं कापून घेतली ती मी, ती आता मिक्स करते ह्याच्यात. असं सगळं एकजीव करून घेऊयात आपण हे. ह्याच्यात.
ते लावून घ्यायचं का?
हो, तेल लावून घ्यायचं म्हणजे ते चिटकत नाही खाली. आता असंच टाकलं तर ते चिटकन निघणार नाही. ह्या ताटातून ह्याच्यात घेतलं कारण ह्या ताटाला तेल लावलं नव्हतं ना मी, मग चिटकलं असतं ते. पण ह्या चाळणीवर असंच ठेवून देऊया, भाजते पण खूप. हे असं झाकण ठेवून टाकायचं. चला, उकडून झाले आता आळूची वडी. आता आपण ह्याला खाली काढून घेऊयात, बघूयात झाले. हे ना मस्त गार करूयात आपण हे.
मस्त झालं.
मस्त झाल्यात ना?
हो.
भाजन हळू.
बारीक गॅसवर तळायचे, मस्त कुरकुरीत होतात.
गरम आहे.
मस्त बारीक हे काय मस्त असे तळून घ्यायचे, कडक मस्त नाही का, मस्त होतात असे सॉफ्ट, खूप छान होतात है ना.
मस्त झालं.
अशी वाळून घेण्यापेक्षा आहे ना ते कापून मिक्स करून केलेलं भारी होते, मस्त होते कुरकुरीत.
म्हणजे लेयर्स पेक्षा
लेअरपेक्षा ही खूप छान होते, हां, मस्त होते असे, कडक पण होतात, मस्त खुसखुशीत झाले.
कट केलेलं छान आहे होतं.
मस्त झाले.
छान झालं ना.
मस्त झाली चव, खूपच छान झाली. असं तुम्ही पण एकदा करून बघा, खूप छान होतात.